हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलं आपण उडदाचं वरण, ते पण गावरान डाळीपासून झणझणीत असं. त्यासाठी घेतली होती मी उडदाची डाळ एक वाटी आणि थोडी त्यात परत हरभऱ्याची डाळ घेतली होती. हरभऱ्याची आणि उडदाची डाळ मिक्स करून जर तुम्ही वरण केलं तर खूप छान लागतं, त्यासाठी एकदा नक्की ट्राय करा. दोन्ही डाळी मिक्स करून नंतर घ्यायचे आपली उडदाची डाळ धुवून, त्या दोन्ही डाळी ज्या मिक्स केल्या होत्या त्या धुवून घ्यायच्या स्वच्छ. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले होते मी इथं. नंतर मी घेतली आपली कुकरला टाकून, नंतर एक टमाटर चिरलेला, नंतर अर्धा कांदा चिरलेला, नंतर घालायचं पाणी. आपली हे सगळं मिश्रण बॉईल बॉईल होईल एवढं पाणी टाकायचं व्यवस्थित. नंतर द्यायचं आपलं गॅसला लावून. गॅसवर ठेवून झाल्यानंतर मी इथं तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या उडदाच्या डाळीच्या. नंतर छान त्याला मिक्स करून घेतलं एक जीव, व्यवस्थित शिजली होती. नंतर घ्यायचं आपल्या इकडं पातेलं तापवून नंतर घालायचं तेल, नंतर एक चम्मच लसूण अद्रकची पेस्ट, नंतर छान त्याला फ्राय करून घ्यायचं एक दोन मिनटं. नंतर घालायचं थोडं एक दोन हिरवे मिरचीची पेस्ट, ती पण फ्राय करून घ्यायची. नंतर जिरं, नंतर मोहरी, त्याला पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. नंतर थोडी चिमूटभर हळद, नंतर दोन चम्मच लाल तिखट, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं ते पण. नंतर आपले घरचे मसाले, अंबारी मसाला, गरम मसाला असं थोडं त्यात सगळं टाकून घ्यायचं, ते पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. फ्राय झाल्यानंतर टाकायचे कढीपत्त्याचे एक दोन पान, ते पण फ्राय झाल्यानंतर घालायचं थोडं पाणी आणि त्याच पाण्यामध्ये आपले सगळे मसाले फ्राय होऊ द्यायचे एक दोन मिनटं तरी येईपर्यंत. मग नंतर मसाल्यांना तरी आली की मग घालायची आपली डाळ, जी शिजलेली डाळ होती ती घालायची आणि जेवढं तुम्हाला पाणी लागेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर चवीनुसार मीठ, नंतर टाकायची कोथिंबीर बारीक चिरलेली, ती पण व्यवस्थित मिक्स होऊ द्यायची. त्यात मिक्स करून घेतली.
नंतर इथं आपल्या भाजीला खूप छान तरी आली होती आणि हे मंद आचेवर तीस मिनटं होऊ द्यायचं. झाकण वगैरे ठेवायचं नाही, म्हणजे तरी चालल्या जाते भाजीची. मग छान मंद आचेवरच होऊ द्यायचं. आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी तर खूप छान झाली होती. नंतर इथं डेकोरेशनसाठी मी थोडं बाजूला एक बाऊल घेतला होता आणि त्याच्यामध्ये भाजी टाकून घेतली. नंतर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपला उडदाचं वरण कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.